नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. प्रेम फुकट आहे म्हणून कोणावरही करायचे नाही, एकावरच करायचं पण जीवापाड करायचं. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं कारण असतं. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. माऊली म्हणतात, जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला तर संबंध संपतो. आयुष्याचा जो धडा रिकामी पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. लक्षात असू द्या, जीवनामध्ये प्रेम करणारी माणसे गेल्यानंतर खूप त्रास होतो. काही वेळेस असं वाटते की मरण हा पर्याय नाही. मरता येत नाही म्हणून जगणे हे आपल्या डोळ्यांनी पाहिलेले मृत्यू आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत एकमेकांना जपा. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व सदैव जिवंतच राहते. जगातील अनमोल गोष्ट काय असेल तर आपले आई वडील, त्यांच्या इतके प्रेम कोणी देत नाही. वर्तमानातूनच सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार धूर्त आहे, हे फक्त आश्वासन देते, खात्री नाही. मोठा माणूस तोच जो आपल्या सोबतच्यांना छोटा समजत नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो आणि शिंपल्यात पडला तर तो मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचाच असतो. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरायची आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरायची. स्वतःच्या खिशाला न परवडणारे स्वप्न फक्त बाप विकत घेऊ शकतो. लक्षात असू द्या, परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. आयुष्य अशा माणसाबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमचीच सोबत हवे. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमचं काहीही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमतच कळाली नाही. देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहितात. गैरसमज वाढला गेला की लोकांना ते पण ऐकू येतं जे आपण कधीच बोललोच नाही.
संकटावर अशा रीतीने तुडून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच. सतत पॉझिटिव्ह तुम्ही विचार कसे करायचे ते नक्कीच ऐका. हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलंच पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. विहिरीत उतरणारी बदलो झुकते तेव्हा पाणी भरून बाहेर येते. जीवनात काही मिळवायचं असेल तर झुकावंच लागतं. बुद्धिमान मुळे ही राष्ट्रांची अत्यंत महत्त्वाची ठेव आहे. लक्षात असू द्या, शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावे लागते. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. जर मेहनत केल्यानंतरही आपल्या कामातून रिझल्ट मिळत नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, छोटं घर पटकन बनतं, महल बनायला थोडा वेळच लागतो. जगणं सोपं आहे, फक्त काड्या करणाऱ्या नाड्या लक्षात आल्या पाहिजेत. माणूस म्हणतो, पैसा आल्यावर मी काहीतरी करीन. यश म्हणजे फक्त विजय नाही, तर कधी न हारता प्रयत्न करणे. क्षमा करणं म्हणजे काय हे शिका फुलांकडून, जे चुरगळल्यानंतरही सुगंधच देतो. असं काय चुकलं होतं जे परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहोत त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. तुम्हाला पकडण्याची भीती असेल तर तुम्ही कधीही स्वतःच्या पायावर उभे राहू शकणारच नाही. योग्य निर्णय घ्यायचे तर हवा अनुभव जो मिळतो चुकीचे निर्णय घेऊनच. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांनाच जमतं. आयुष्य जगण्यासाठी मिळालं होतं, लोकांना ते विचार करण्यात घालवलं. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. जसे लोखंडाने लोखंडाला कापता येते, तसे मनाने मनाला जिंकता देखील येते. उज्ज्वल जीवनाचे रहस्य म्हणजेच ऐका, शिक्षण हे शाळेच्या बागीच्याची माळी असतात. ते बदलून गेले तरी आठवणीचे फूल आणि मूल त्यांना जीवन प्रवासात कधीच विसरत नाहीत. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडं कमी सापडूनही आनंद देतो त्याला म्हणतात जीवन. माणुसकी ही एक अशी जादू आहे जी बघितलं तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मानली तरच मिळते आणि ओळखली तरच शेवटपर्यंत टिकते. विश्वास हा तुमचा सर्वात मोठं शस्त्र आहे. जगातील सर्वांना मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. सवडीने नाही तर आवडीने बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात जपलं पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. लक्षात असू द्या, कात्रीची धार गेली तर कापड एक वेळ कापलं जाणार नाही, पण कात्रीची धार गेली की नातं मात्र हमखास कापलं जातं.
हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघूच नका, म्हणजे समस्या येणार आणि त्यात राहतात त्याला पळून न जाता धैर्यानेच तोंड हे द्यावेच लागते. धुके कितीही पसरले तरी त्याने सूर्याचा प्रकाश थांबवू शकत नाही. लोक सौंदर्याची किंवा सूर्योदयाची वाट पाहतात, एक रात्र त्याला संपू शकत नाही. धैर्य आणि संयम हे यशाचे खरे साथीदार आहेत. विपरीत परिस्थितीत काही लोक तुटून जातात, परंतु काही लोक रेकॉर्ड तोडून काढतात. कोणी कोणाला काही द्यावे ही अपेक्षा नसते, दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते. वेळ, मित्र आणि नाती ह्या तिन्ही गोष्टी आहेत ज्यांना किमतीचे लेबल नसते, परंतु त्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी होती ते. स्वामी भक्तांनो, आग लावणाऱ्यांना कुठे माहिती असतं, जर वाऱ्याने दिशा बदलली तर त्याची सुद्धा खख होणार आहे. लक्षात असू द्या, आयुष्याच्या शाळेत इयत्ता आणि तुकडी नसते, त्यामध्ये हे महिन्याची सुट्टी नसते. स्वतःचा शोध घ्यायला, नवीन काही शिकायला कोणी तुम्हाला वेळ नाही देत. तो वेळ तुमचा तुम्हाला शोधायचा असतो. पैशाने श्रीमंत होणं खूप सोपं आहे, नात्याने समृद्ध होणं तितकंच कठीण. मनाची शांतता म्हणजे सुखी जीवन असते. भुंकणाऱ्याचे तोंड दुखत असते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, काम तुमचं चालू ठेवा. अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. सुख आहे पण अनुभवायला वेळ नाही. जगण्यासाठीच्या या धावपळीत माणसाला मात्र जगायला वेळच नाही. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरवून चालतो तेव्हा ती वारी होते. आयुष्यातील प्रत्येक दिवस हा नवीन पाठच आहे. शांत राहा, कारण शांतता मोठ्या संघर्षावर विजय मिळवते. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाहीत, सुविचार पण असावेच लागते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. एक मागे असतो तर एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला अपमान नसतो, कारण त्यांना माहिती असतं की क्षणातच हे बदलणार. याचं नाव जीवन असतं. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. सगळीच कामे शक्तीने होतीलच याची गॅरंटी नाही, तर काही ठिकाणी बुद्धी आणि सहनशक्ती ठेवली आपली कामे वाढावेच लागते किंवा काढावेच लागते. इतिहास सांगतो काल सुखी होतो, भविष्य सांगतो उद्या सुखी असाल. पण आपले मन आणि विचार चांगले असेल तर आपल्याला रोजच सुख आहे. चला उठा, झोपायला खूप वेळ आहे. पण जर स्वप्न पूर्ण करायला वेळ काढायचा लागत असेल तर मग तुम्ही अजून काही सिरियसली नाही घेतला आहे. चला कामाला लागा, ही वेळ परत नाही मिळणार.
आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी पुढं कसं वागायचं हे शिकवतात. म्हणून माणसांचं महत्त्व आयुष्यात मोलाचं असतं, मग ते येणारे असोत की जाणारे असोत. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी त्याला क्रोध होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठच असतो. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणूसच साथ देतात. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एक जणच देईल. जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. स्वामी भक्तांनो, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे पराभव पुसून टाकू शकतो. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नसतील तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. काही व्यक्तींना तुमच्याकडून काहीच हवं नसतं, ना पैसा, ना कसली अपेक्षा, ना कसली मदत. एक जीवनातील कठीण काळात तुमची साथ हवी असते. तुमचे प्रेमाचे दोन शब्द आणि आपुलकी दाखवायला एखाद्याला खूप मोठं समाधान मिळवून देते. आणि या जगात आपलं कोणीतरी आहे, आपुलकीची भावना निर्माण होते. म्हणून वेळोवेळी तुम्ही एकमेकांना साथ द्या, तरच जगणं सुंदर होऊन जाईल. मदतीचा रिचार्ज मारायला माणूस आपल्याकडे तेव्हाच येतो जेव्हा आपल्याकडेही माणुसकीचा बॅलन्स पुरेसाच असतो. संवाद आणि वाद यात फरक थोडा असतोच. वाद कोण योग्य आहे ते शोधण्यासाठी असतो, तर संवाद काय योग्य आहे ते शोधण्यासाठी असतो. आचारांच्या उंचीवर विचारांची भव्यता अवलंबून असते. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचे शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. मनाचा गाभा, गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदने निरपेक्षपणे असली की कुठल्याही नात्यांच्या धाग्यात विश्वासाचे मणी अलगदपणे ओवलेच जातात. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळतं तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कोणाच्या तरी आशीर्वादांचे बळ असते. दरवाजा घट्ट झाला म्हणून पावसाला दोष देऊ नका. कदाचित भिजलेल्या काही आठवणी अजूनही उंबऱ्यात अडकलेल्याच असतील. इतिहास सांगतो की काल सुख होतं, मुखी साखरेचा गोडवा असावा, मनी कुणाचा कधी द्वेष नसावा. जोडावी माणसे, जपावी नाते, विसरून व्यवहारी फायदे तोटे, क्षणांची मणी अलगद ओवावे, आनंदी सुरांनी मनास छेडावे.
जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन नाही मिळत. त्यामुळे मिळालेले जीवन आनंदाने जगा. स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्र नाहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छानच खुलतात. लोक खरं मनात बोलतात आणि खोटं जगाला ओरडून सांगतात. लक्षात असू द्या, आपल्या घरात देवघर आहे असं म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना असावी. वाटेवरून चालताना वाटेसारखं चालावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही वळावंच लागतं. प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमी कठीणच असते. आपल्याला त्रास देणारी जरी परके असले तरी आपली मजा बघणारी आपलेच असतात. ही खरी शोकांतिका आहे. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही, उलट डबल करतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण अजून मी हरलेलंच नाहीये. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका. आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण जेव्हा आपले कुटुंब आपले मित्र म्हणून समजून घेतात आणि आपले मित्र आपल्याला कुटुंब. आमची आपुलकी समजायला वेळ लागेल, पण जेव्हा समजेल तेव्हा वेड लागेल. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. फरक एवढाच आहे की लोक जगात मित्र पाहतात आणि आम्ही मित्रांमध्येच जग पाहतो. स्वामी भक्तांनो, एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशीर ऐकले की सहनशक्ती वाढते, पण लगेच नाही तर समजून जा की देवाला ठाऊक आहे की ही अडचण तुम्ही सोडवू शकता. स्वतःवर कायम विश्वास ठेवा. मनात राहणारी माणसे कधीच दूर होत नसतात, कारण ती तुमच्यासारखी गोडच असतात. आयुष्यात कुठली तरी भेट शेवटची ठरेल सांगता येत नाही, म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घ्या की त्याने फक्त चेहऱ्यावर हसूच येईल. लक्षात असू द्या, कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेणाऱ्यांसाठी मोठे मन असावे लागते. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. तसंच वेळेचेही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही, म्हणून आयुष्यात प्रत्येक क्षण आनंदाचा घ्या. माणसाचा स्वभाव गोड असला की कोणतेही नाते तुटत नसतं. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, म्हणून काही माणसे क्षणभर तर काही आयुष्यभर लक्षात राहतात. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर हृदय देखील कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही. काय चुकले हे शोधायला हवं, पण आपण मात्र कोणाचं चुकलं हेच शोधत राहतो. आपलं मन मोठं करा, आपोआप आपणही मोठे होऊ. जितकं दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतो ना, तितकंच स्वतःबद्दलही ऐकून घेण्याची क्षमता असलीच पाहिजे. प्रामाणिक नाती पाण्यासारखी असतात. रंग नाही, आकार नाही, ठिकाण नाही, तरीसुद्धा जीवनासाठी महत्त्वाचीच असतात. दिसणं आणि असणं यातील फरक कळलं की फसणं बंद होत असतं. आपल्या जीविताची कहाणी बरेतना दुसऱ्यांच्या हातात पेन दिवं जातं. विषय कितलं की ज्यांनी तुमची धडपड राहिली फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांना तुम्ही एक नशीबवान माणूस वाटत असतो. तुमच्या विचारांप्रमाणे तुम्ही घडता. तुम्ही जर स्वतःला दुर्बळ समजला तर दुर्बळ मनाला, सामर्थ्यशील समजला तर सामर्थ्यशील बनाल. ज्यांनी आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली तीच व्यक्ती इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच ठाऊक नसते. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर हृदय देखील कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही. स्वामी म्हणतात, दगड एकाच मंदिरात जातो आणि भगवंत होतो. माणूस मात्र अनेकदा मंदिरात जातो पण दगडच राहतो. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढतात. आयुष्य खळखळून जगण्याचा एक छोटासा नियम आहे. रोज काहीतरी नवीन चांगले लक्षात ठेवा आणि रोज काहीतरी वाईट दिवस विसरा. जीवनाच्या हिंदोळ्यावर काही क्षण खूप निराशाजनक असतात. त्यात आपण स्वतःला सावरणं महत्त्वाचं असतं. जशी काळोख रात्र सरली की लख्ख पहाट असते, तसंच आपण फक्त खंबीर राहणं हे फक्त म्हणतात, आपण फुंकून दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही, कारण वास असलेली गोष्ट कोणी विझवू शकेल का?
महत्त्वाचंच असतं.
आणि जो जळतो तोच स्वतःच विझतो. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं होतच असतं. चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. कितीही दुःख असलं तरी आयुष्यात नेहमी हसत जगावं, कारण एक छोटीशी स्माईल खूप काही करण्याचं बळ देते. आपल्या सवयीनुसार चालण्यात जितकी चूक होत नाही तितकी जगण्याची काळजी चालण्यात होते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, रस्त्याने जाताना येणारी वाट विसरते, जीवनाची परीक्षा बरोबर देतोस ना? मी उत्तर दिले, आता फक्त दप्तर खांद्यावर नाही एवढंच बाकी. अजून काही लोक धडा शिकवून जातात. चुकीच्या लोकांच्या नात्यात भडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. सोन्याचा साठा करून मिळालेल्या श्रीमंतीपेक्षा तुमच्यासारख्या सोन्याहून मूल्यवान माणसांचा साठा ज्यांच्याकडे आहे तो खरा श्रीमंत. लक्षात असू द्या, तुम्ही कितीही सकाळी त्यांचीच आठवण येते जी माणसं आपल्यापासून दूर असून सुद्धा आपल्या हृदयाच्या खूप जवळ असतात. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यावर सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी वस्तूच म्हणजे मैत्रीच असते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, लोक नाव ठेवतच राहणार. आपण ठेवलेल्या नावाचा ब्रँड आपल्याला बनवता आला पाहिजे. दुनियेचा एक रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाम आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनाच्या मागे बघून शिकायचं असते आणि पुढे बघून चालायचंच असतं.
जन्म तर रडताना झाला, मृत्यू कसा होईल ठाऊक नाही. या दोघांमध्ये एक सुंदर आयुष्य आहे. ते आज तर हसून जगा, काय माहिती उद्या होईल की नाही. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायचीच असते. कोणत्याही मनुष्याची सध्याची स्थिती पाहून त्याच्या भविष्याची टर उडवू नका, कारण काळ इतका ताकदवान आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. आपल्या आयुष्यातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी एक एक करून काढायला सुरुवात केली की चांगल्या गोष्टीत जागा तयार होते. गरजेचं नातं घड्याळाच्या काट्यांशी असतं, प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशीच असतं. आई वडील सर्वप्रथम गुरु, त्यानंतर माझे अस्तित्व सुरू. स्वामी भक्तांनो, असा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. माऊली म्हणतात, जीवनातल्या प्रत्येक कठीण परिस्थितीला हसत सामोरे जा, कारण रोज पडलेल्या उन्हानं समुद्र काही आटत नाही. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. पाणी वाहत असते, त्यामुळे त्याला वाट सापडत असते. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला सुखाचा व यशाचा मार्ग नक्कीच सापडू शकतो. पावसाचं पाणी साठून झालेला तलाव आणि गाभ्यात पाण्याचा जिवंत झरा असलेला तलाव यात फरक असतोच. उधाणलेला सागर पाहून मनही उधाण होते, मात्र त्याला ही ताकद नेमकी कुठून मिळते? नदी जेव्हा आपले जीवन त्याला अर्पण करते तेव्हाच त्या सागराला विशालता येते. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. माऊली म्हणतात, दुःखाचा डोंगर कोसळलेला असो की सुखाचा वर्षाव होत असो, मनाला चिंतेची ग्रहण लागलेली असो की आठवणींचे तारे लुळलुकत असो, आठवण ती फक्त आईचीच असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.